खाण्याच्या शौकीनांसाठी आता लज्जतदार मेजवानी आणि ती सुद्धा आपल्या मंचर शहरामध्ये. मंचर शहरामध्ये नव्यानं सुरू झालंय हाॅटेल जगदंब व्हेज नाॅनव्हेज फॅमिली हाॅटेल. आमची special variety Indian Chinese, chicken tandoor, biryani, special chicken ताट, सी फूड उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा, प्रसन्न आणि शांत वातावरण, ग्राहकांची तृप्ती त्यातच आमचं समाधान. पार्किंगसाठी प्रशस्त व्यवस्था, पार्टीच्या ऑर्डर्स स्वीकारल्या जातील. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या आणि आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. हाॅटेल जगदंब. आमचा पत्ता मोरडे फूड शेजारी, पेट्रोल पंपसमोर, पुणा नाशिक हायवे, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्त्याण्णव साठ एकाहत्तर आणि सत्याहत्तर शून्य नऊ अडोतीस एकोणतीस चौदा.